बापरे, छान दिसतंय बाबा.
मजा झाली.
रस्त्यावर आमचं जेवण सुरू आहे आणि त्यातही आमच्या हातानेच खायचं आम्हाला. इथे माझ्या शाळेचे पण दर्शन झाले आज मला खूप दिवसानंतर. ही आहे माझी शाळा आणि आमचे मुरमुरे कंटिन्यू सुरू असतात हे नाचणीचे. म्हणून आम्ही मस्त होळीसाठी ड्रेस आणला.
चलो बेटा, कहाँ गए थे? बैंगन की टोकरी में सो रहे थे.
फास्ट हो ना, तिथेच घातला आणि तिथेच मस्त फिरत होती घालून. आणि ही आहे नागपूर स्पेशल सांबारवडी. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि मस्त सकाळ झालेली आहे. आमची सकाळ ॲज युजल उशिरा होते, कारण काही कामच नसतं तर मी पण मस्त पडलेली असते बेडवर. आणि आता 9 वाजलेले आहेत. आम्ही दोघी मस्त, म्हणजे अनया आणि मी लेट उठलेलो आहे. बाकी सगळे लवकर उठतात, त्यांना सवय आहे, कारण वीकडेजची आज आहे विकेंड, तर ते लवकर लवकर तयारी करायला सुरुवात करतात. आणि आज सगळ्यांना सुट्टी आहे, त्यामुळे सगळं निवांत चाललेलं आहे. आईने मस्त अनायासाठी आणि माझ्यासाठी काकडीचे थालीपीठ केलेले आहे, जे की मला खूप आवडतात आणि अनाया पण मज्जेने खाते. सो आता ब्रेकफास्ट करायचा आहे. उठलं की ते डायरेक्ट हातात ब्रेकफास्ट मिळतो आणि घरी असं असते, पहिले बघायचं काय करायचं, बनवायचं आणि मग खायचं. सो आता मी आहे काही अजून 10-12 दिवस, तर पूर्ण एन्जॉय करून घेते. आणि बाकी मागच्या व्लॉगमध्ये तुमच्याशी रोशनने तिकडचे व्लॉग्स पण शेअर केलेले आहेत. म्हणजे तुम्ही मला कोणीतरी रिक्वेस्ट केली होती की आम्हाला बेल्जियम पण बघायचं आहे. सो मी रोशनला सांगितलं आणि तो तिथनं थोडे थोडे क्लिप्स घेतो आहे, जितकं पॉसिबल होईल तेवढं, आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर तेही तुम्हाला कसं वाटतंय कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा दिवसभरात काय होतं हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. त्याचबरोबर आज कुठेतरी मार्केटमध्ये जावंचा आमचा प्लॅन आहे. सो बघू पुढे, कारण ऊन खूप असल्यामुळे ना कुठे बाहेर पण फार पडता येत नाही आहे. पण संध्याकाळी कुठे जाता आलं तर आम्ही नक्कीच जाऊ. सो व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. नानूचा ब्रेकफास्ट दारात बसूनच असतो. का खातो नानू? का खाते का नानू? हा खाते तू. काकलीचे थालीपीठ खाऊन आली नानू. नानूला नानू ना चिवला पाहून पाहून खाते हो ना नानू? चिव कशी येते का चिव? आवडलं वाटतं नानू तुला? आवडले का ग? बापरे, मामी सोबत मोठं जमते नानूचं. हो, हाय, आवाज दे मामी. तसं नाही खात बेटा, तसं नाही खायचं, तसं नाही. हे घे हातात, हे घे.
इकडे आमच्या चिवताई येतात हो ना. कुठे आता एक पण चिवताई नाही आली का नानू? चिवताईच नाही आली. आणि आता मी रेडी होऊन निघालेलो आहे मार्केटमध्ये. पटापट निघालेलो आहे सकाळी सकाळी. नानू पण इकडे मस्त रेडी झालेला आहे. अरे नानू सर माझे कपडे तर सेम सेम झाले हो ना नानू? आपण ट्विनिंग केलं.
चलो.
चला मग, चला मग नानू, बाय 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 नानू. ते काय खाताय तू? औषध खायची गोष्ट आहे का?
चल,
ठेवून देते. नानूला किती ऊन लागत आहे रे, टोपी घातली नानूने. हो, आणि नानू मस्त ठेवत पण आहे हो ना. छान दिसतंय बाबा.
मजा झाली तुझी.
<laughs> मजा येते का ग नानू? ए बघ माझ्याकडे बघ. कुठे चाललो आपण? भुरभुर. आता आम्ही जाणार आहे मार्केट फिरायला मस्त हो ना नानू? उन्हामध्ये हो ना. नानूसाठी काय पाहिजे? काय पाहिजे नानूसाठी? काहीच नाही. बर काही नको, छी येते. पकडा एक मिनिट.
सब 100 वाली है, कोई भी लो. तू पण घेऊन घे, तुला काय हवं. एक मिनिट झाला, एक मिनिट.
पहिले खट्टाच द्या, मग लागला तर सांगतोय.
हो, मी समर्थांकडे ठेवले असते. बाबांनी सांगितलं होतं का लवकर कपडे नाही.
नानू रस्त्यावर आमचं जेवण सुरू आहे आणि त्यातही आमच्या हातानेच खायचं आम्हाला.
हे घे, हे घे, हे हे हे.
घे, खाऊन घे. हा एवढं तोंड
राहिलं.
चावते की गिळतच आहे?
चालतं चालतं. हां, छान, हां हां, छान.
असं काय असतं का?
छान छान.
बम्माच.
छान आहे ना? छान आहे ना मग? छान छान आहे. हे गेलं, नेलं नेलं नेलं, काऊन नेलं?
घे घे.
काऊनी नेलं.
आणि इथे माझ्या शाळेचे पण दर्शन झाले आज मला खूप दिवसानंतर. ही आहे माझी शाळा.
सो आम्ही मार्केटमध्ये आलो होतो शॉपिंग करण्यासाठी. थोडी मोठी शॉपिंग केली, एकदम छोटी छोटी. ॲक्च्युली बेसिक गोष्टी ना मला तिकडे काही घ्यायला मिळत नाही, म्हणजे असं मार्केटमध्ये काही फिरायला मिळत नाही. आता असं होतं की मॉलमध्ये गेलं आणि शॉपिंग केली आणि निघालं, तर मला असं गळ्यातलं ह्या त्या गोष्टी काही घ्यायला मिळत नाही. तर छोटं मोठं काही मी पाहिजे ते सगळं घेतलेलं आहे. तर घरी जाऊन तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर मला ड्रेससुद्धा घ्यायचा होता, अनायला घ्यायचं होतं, तर अनायाचं घेऊन झालेलं आहे, मला काही आवडलेलं नाही आहे. सो आम्ही परत संध्याकाळी शॉपिंगसाठी निघणार आहे. आता मला वाटतं 3 वगैरे वाजले असतील. आम्ही घरी चाललेलो आहे, थोडं फ्रेश होतो. आम्ही जेवण पण केलेलं नाही, असंच काहीतरी चटरपटर मस्त खातो आहे. सो माझ्या आवडीच्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या मी इथे खाऊन घेतल्या. खूप लोकांना म्हणजे महालवरचं राम भंडार माहिती असेल आणि आज आम्ही महालवरच गेलो होतो शॉपिंग करायला. सो तिथलं लस्सी, पाणीपुरी ह्या सगळ्या गोष्टी मला आवडतात, पण ते पाणीपुरीची आधीची जी टेस्ट होती ना ती काय आता राहिलेली नाही आहे. आणि आता चाललेलो आहे घरी. घरी गेल्यावर छान जेवण वगैरे करतो, थोडंसं आराम करतो, अनायाचं सुद्धा जेवण वगैरे करतो. आणि अनायाने आज सकाळी पोटभर छान ब्रेकफास्ट केलं होतं, त्यामुळे फार काही टेन्शन नव्हतं. आणि रस्त्यात पण तिने खाल्लं थोडंसं. आणि आमचे मुरमुरे कंटिन्यू सुरू असतात हे नाचणीचे. सो आता घरी जाऊन मग संध्याकाळी काय होतं आणि आम्ही कुठे जातो परत शॉपिंगला, हे सगळं काही तुमच्याशी मग पुढे ब्लॉगमध्ये शेअर करते. हा नानूला आम्ही मस्त होळीसाठी ड्रेस आणला. नानू, तुझा न्यू ड्रेस कोणता आहे? आईस्क्रीम आईस्क्रीम आहे नानूच्या ड्रेसवर. त्या मामीला म्हणा गाणं म्हणा, म्हणा आलू कचालू बेटा कहाँ गए थे.
आलू कचालू बेटा कहाँ गए थे? बैंगन की टोकरी में सो रहे थे. बैंगन ने लात मारी रो रहे थे. मम्मा ने प्यार किया हंस रहे थे.
हे आपण तबलक तबलक घोडोबा करू आपण. अरे बापरे.
तबडक तबडक गोदोबा, गोद्यावर बसलेला आजोबा, लाडोबाचे लाड करते कोण? आजी आजोबा मामा दोन. आलाले आलाले आलाले.
कसा?
तबडक गोडोबा, गोद्यावर बसलेला आजोबा, लाडोबाचे लाड करते आजी आजोबा मामा दोन. अच्छा, आलू का चालू, आलू का चालू बेटा कहाँ गए थे? बैंगन की टोकरी में सो रहे थे.
बरोबर चोर आहे त्याला म्हणते.
बैंगन ने लात मारी रो रहे थे. मम्मा ने प्यार किया हंस रहे थे. झालं?
आणि आता तिकडून आल्यावर आम्ही जेवण वगैरे करून मस्त आराम केलेला आहे. आणि आपण छान झोपली होती. आणि आता आम्ही सगळे निघालेलो आहे परत शॉपिंग करायला. मग अशी मम्माची शॉपिंग राहिली होती ना, मग आता आम्ही चाललेलो आहे. नानाला असंच घेतलं झोपेतून उठून. चला.
नानू, हळू हळू हळू, go slowly. Nanu, come back, come back, come fast. Video आडवा आहे ना. चला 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 चला, हमारे को सँडविचेस दो. ठीक आहे, तुम्ही खा. घ्या, खा ना. सो आम्ही मस्त शॉपिंग केली आणि त्या शॉपिंग केल्यानंतर माझा फोन झाला आता बंद. मग मी थोडं जे काही शूट करू शकले ते केलं. ॲक्च्युली मला खूप दिवसाचं पनिनोचे सँडविचेस खायचे होते. म्हणजे मी नागपूरला होते तेव्हा मी खूप खायचे आणि मला खूप आवडायचे आणि म्हणून म्हटलं चला ट्राय करू. पण यावेळी मी गेली, मे बी माहीत नाही ब्रँडचा फरक असेल की काय, पण इतके बेकार होते, म्हणजे बिलकुल चांगले नव्हते. माझा हा रिव्ह्यू पनिनोसाठी. ॲक्च्युली मला खूप आवडायचे आधी आणि बिलकुल चांगले नव्हते. मग आम्ही सँडविचेस वगैरे खाल्ले, घरी मस्त शेक्स घेऊन आलेलो आहे. फुल विकेंड एन्जॉय करतो आहे आम्ही इकडे. आणि घरी आल्यावर आता पहिले तर अनायाला खाऊ घातलं, कारण यायला आम्हाला 10:30 10:45 झाले होते. तिला खाऊ घातलं, आत्ता खाऊन झालेलं आहे तिचं. आणि त्यानंतर आता आम्ही वगैरे शेक्स वगैरे पितो आरामात बसून. आणि मग त्यानंतर अजून काही झोपायची तयारी नाही आहे. जे काय होतं तुम्हाला दाखवते पुढे. कोणतं शेक आहे हा? बदाम. मी बदाम घेतलाय.
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे.
नानू, तुला काय पाहिजे?
हे घे नानू, चलो लगाओ जोर.
राजू.
जोर लगाओ, हाँ लगाओ जोर.
तुम शादी कर लो.
ये
तारा ने आज तक शादी नहीं की.
ये.
नानू नवीन शूज एकदम मटकून राहिली. जा, वॉकी वॉकी कर नानू, वॉकी वॉकी.
मामासोबत जा बरं. घे रे हर्षू.
चलो.
अरे.
शूज निघाला ना.
हा कशा का निघाला नानू? हा तुला बरोबर होते. हो ना, तिथेच घातला आणि तिथेच मस्त फिरत होती घालून. काढतच नाही म्हणे, बिल करायला.
अबे.
ठीक आहे.
Hey you all, very good morning to all of you. आज माझ्याबरोबर तुमचं स्वागत करायला अनायासुद्धा आहे आणि अनाया ना पोमोग्रेनेट खाते, त्याच्यामुळे तिचं तोंड काही उघडत नाही आहे काही बोलायला. सो आता सकाळ झालेली आहे, म्हणजे 9 वाजता आहेत आणि आम्ही दोघी 8-8:30ला उठलो होतो, फ्रेश झालो मस्त. आणि आज खूप स्पेशल म्हणजे माझ्या आवडीची आई बनवत आहे सांबार वडी. आता मला माहीत नाही किती लोकांना माहिती असेल, पण विदर्भाच्या लोकांना म्हणजे अमरावती नागपूरच्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे सांबार वडी काय असते, पण बहुतेक पुणे मुंबईला नसेल माहिती. सो सांबार म्हणजे सगळ्यात पहिले तर कोथिंबीर होते. नागपूरला सगळेजण सांबार म्हणतात किंवा अमरावतीला विदर्भामध्येच सांबार म्हणतात कोथिंबीरला. सो कोथिंबीर वडी असं म्हणू शकता. पण जी पुण्या साईडला बनते तशी कोथिंबीर वडी ही नसते, वेगळीच असते. आता ती कशी, तर त्याची रेसिपी काही तुमच्याशी मी आता शेअर करू शकणार नाही, कारण आईची जे फिलिंग म्हणजे आतमध्ये जे भरायचं मिश्रण असतं ते रेडी झालेलं आहे. आता ती बाहेरचं जे कवर बनतं ते मैद्याचं असतं, तर ते बनवायला तिने सुरुवात केलेली आहे. बाकी छोटं मोठं काही शूट करता येईल तेवढं मी घेते, पण कंप्लीट रेसिपी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये मिळणार नाही. पण तुम्हाला जर हवी असेल रेसिपी तर मी तुमच्यासाठी कधीतरी शूट करेल घरी पुण्याला आणि तुमच्याशी शेअर करेल. पण ते खूप किचकट असतं आणि बनवायला खूप वेळ लागतो, कारण म्हणजे सांबार म्हणजे आपली कोथिंबीर जी आहे ती 1-2 जुड्या तोडावी लागते, छान धुवून बारीक करून चिरून त्याची भाजी बनवावी लागते आणि शेंगदाणे वगैरे असतात त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर मग ते फिलिंग तयार झाल्यावर मग त्याच्या बाहेरचं कवरिंगसाठी रेडी करायचं, ते भरायच्या आणि मग तळायच्या, म्हणजे it is long process. So पण तरीसुद्धा तुम्हाला हवी असेल रेसिपी तर तुमच्याशी मी कधीतरी एका ब्लॉगमध्ये शेअर करेल. सो कालचाच ब्लॉग मी आज कंटिन्यू करत आहे. इकडे बघा सांबारवडीची प्रिपरेशन आईची ऑलमोस्ट झालेली होती, 50%, थोडंसं बाकी होतं. इथे मैदा आणि थोडंसं बेसन टाकतात त्याच्यामध्ये आणि त्यामध्ये मस्त गरम तेल करून टाकलेलं आहे आणि ते सगळं आई छान भिजवून घेत आहे. म्हणजे जसं पोळीसाठी आपण गोळा बनवतो तसाच आईने गोळा बनवून घेतला. त्यानंतर एक एक गोळा असा छोटा छोटा घेऊन लाटायचा, त्याची पाती बनवायची आणि मग हे मिश्रण जे बनवलेलं आहे ते छान त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आणि अशा प्रकारे त्याची पॅकिंग करायची. व्यवस्थित ते पॅक करावं लागतं पाण्याने, म्हणजे कसं ते तळताना फुटणार नाही. सो अशा प्रकारे आईच्या इथे सगळ्या सांबरवड्या भरून रेडी झालेल्या होत्या आणि मग त्यानंतर ते तळण्याची प्रोसेस असते. पण त्याआधी अनायासाठी इथे मस्त ब्रेकफास्ट बनवला होता मामीने, छान आलूचे पराठे बनवले होते आणि अनायाचं ते खाणं चाललेलं होतं आणि तिला ते आवडलेसुद्धा होते. सो आता पुण्यात जाऊन त्याची रेसिपीसुद्धा मी शूट करेल आणि तुमच्याशी शेअर करेल की तिने आलू पराठे कसे बनवले होते, कारण ते अनायाला खूप आवडले. खाऊन घे, छान आहे ना, खाऊन घे, खाऊन घे. मस्त आहे, मस्त आहे, खाऊन घे नानो.
हो हो, झालं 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 झालं. करूनच पाहिजे बरं.
हां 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 असे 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 करायचे, असे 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 असे. हो, झालं झालं झालं.
नाही नाही, राहू दे राहू दे, तू नको करू, राहू दे, झाली ते झाली.
हां, झालं झालं. चला करू आपण ना. नानू.
नानूला आलू पराठा आवडला रे, आवडला.
हां, छान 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 छान.
अशी बदमाश आहे बा.
असे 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 करायचे, असे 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 असे. पकडा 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 पकडा, असे पकडा.
सो अनायाचं ब्रेकफास्ट होईपर्यंत आईच्या सगळ्या सांबारवड्या बनवून झाल्या होत्या आणि मग इथे तळायला आईने मस्त कढईमध्ये तेल टाकलं आणि एक एक करून अशा 2-3 करून एका वेळी अशा छान त्या तळून घ्यायच्या. खायला खूप जास्ती टेस्टी लागतात. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला प्लीज कमेंट करा. मग त्यानंतर आमच्या मॅडमची पूजा सुरू होऊन गेली होती, कारण मामींची आंघोळ झाली, मामी पूजा करणार आहे तिला कळलं तर तीच जाऊन बसून गेली आणि आरती करायला लागली. झाली झाली आरती.
म्हण मग आरती म्हणू द्यावं.
हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल श्री.
सो अशा प्रकारे इकडे नागपूरला माझं आणि अनायाचं रुटीन चाललेलं आहे. ती सगळ्यांशी कशी रुळती आहे हे तुम्हाला सगळ्या ब्लॉग्समध्ये मी दाखवायचा प्रयत्न करते. व्हिडिओ कसे वाटते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.